नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, या गेल्या दोन आठवड्यामध्ये अनेक भाजप समर्थक किंवा पवार विरोधक ज्यांना म्हणता येईल अशा पत्रकारांनी, विश्लेषकांनी, माझ्यासारख्या यूट्यूबर्सनी शरद पवार यांच्यावर एक व्यक्तिगत स्वरूपाची टीका केली. व्यक्तिगत स्वरूपाची म्हणजे ज्या बारामती मतदारसंघामधून शरद पवार यांचं गेल्या पाच सहा दशकामध्ये साम्राज्य, राजकीय साम्राज्य, आर्थिक साम्राज्य उभं राहिलं, त्या मतदारसंघातून शरद पवारांची लाडकी कन्या सुप्रियाताई चौथ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात त्यांचीच नणंद किंवा चुलत भावाची पत्नी सुनेत्रा पवार उभ्या राहिलेल्या आहेत. आणि त्यामुळे पवार कुटुंबातच जो दुभंग झालेला आहे त्यामुळे बारामतीच्या गेल्या पाच दशकाच्या अर्ध शतकाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा बारामती या साम्राज्याला किंवा शरद पवारांच्या राजकीय अधिकार साम्राज्याला एक हादरे बसू लागले, ही वस्तुस्थिती आहे आणि ते लपलेलं नाही. म्हणून तर पहिल्यांदा चर्चा सुरू झाली आहे अगदी माध्यमातून, पत्रकारांमध्ये, आणि की कितपत पवार सावरतील. जी पत्रकारिता, जी माध्यमं, जे बुद्धिजीवी, जे विश्लेषक गेल्या चार पाच दशकापासून पवारांची गुबली, पवारांचा मुरब्बीपणा वगैरे वगैरे कौतुक करण्यात गर्क होते, ते पहिल्यांदा चिंतेच्या भाषेत पवार ही लढाई जिंकतील का असं बोलायला लागलेत. अन्यथा पवारांनी काही डोक्यावर नसलेले केस खाजवले तरीही त्यात गुगली शोधणारे देखील गडबडलेले आहेत. आणि अशा पार्श्वभूमीवर सुप्रियाताईंना यावेळेला विजयी करण्यासाठी पवार साहेबांची जी धावपळ चाललेली आहे त्याच्यावर अनेकांनी टीका केली आहे, जे माझ्यासारखे टीकाकार आहेत त्यांनी. पण याविषयी एका पत्रकाराशी बोलताना सहज विषय डोक्यात आला की काय करणार, मग अजितदादांनी दगा दिलाय का, भाजपने पक्ष फोडला म्हणून का? सुप्रियाताई तर सांगतात की आमच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी आमचं कुटुंब फोडावं लागलं, आमच्या कुटुंबातल्याच एका महिलेला माझ्या विरोधात उभं करण्याची नामुष्की भाजपवर आली.
पण आपल्याच बालेकिल्ल्यात आपली निवडणूक वाचवण्याची नामुष्कीसुद्धा सुप्रियाताईंवर आली आहे हे सुप्रियाताई सांगू शकत नाहीत. पण काय दुखणं आहे हे शेवटी अनुभवावर अवलंबून असतं. जितका दांडगा पिताश्रींचा अनुभव आहे तेवढा सुप्रियाताईंचा बिलकुल नाही. आजसुद्धा वयाची पन्नाशी उलटल्यावर सुप्रियाताईंना अमुकाची मुलगी तमुकाची मुलगी अशीच ओळख सांगावी लागते. तिथे कळतं की सुप्रियाताई तीनदा लोकसभा जिंकल्या असतील पण त्या स्वकर्तृत्वावर जिंकल्या नस जिंकलेल्या नाहीत. आणि मी प्रतिभा आणि शरद पवारांची कन्या आहे हे आजही ठामपणे सांगावं लागतं. याचं कारण समोर पराभवाचं एक प्रचंड संकट उभं आहे. असो, मुद्दा इतकाच आहे की हे सगळं असलं तरीही शरद पवारांवर व्यक्तिगत स्वरूपात जे टीका होते ती मला अजिबात आवडत नाही. राजकीय भूमिका आणि राजकीय लांडी लबाडी यावर सडकून टीका केली पाहिजे, पण व्यक्तिगत होता कामा नये. पवारांनी जिथे राजकारणात आपला परिवार ओढून आणला तिथे मग व्यक्तिगत आणि परिवार याच्यात भेदाभेद करता येत नाही, भेदाभेद नाही करता येत. आणि म्हणून मी जेव्हा एका पत्रकाराशी या विषयावर बोलत होतो तेव्हा त्याने मला विचारलं की या प्रकारे पवारांवर टीका होणं योग्य आहे का? म्हटलं तसं म्हटलं तर पवारांनीच परिवार जर राजकारणात आणलाय तर परिवार आणि राजकारण या दोन्ही गोष्टीवर टीका होणं अपरिहार्य आहे. कारण सुरुवात पवारांनी केली आहे, त्यांच्या परिवाराकडे इतर कोणी टीकाकारांनी सुद्धा फारसं लक्ष दिलं नव्हतं. पण पवारांनी जर पुतण्या, नातू, मुलगी यांना राजकारणात आणले आणि राजकारण हा वारसा हक्क बनवलाय तर वारशावर पण टीका होणार, नात्यावर टीका होणार, त्यातून सुटका नाही. नाही, पण अनंतराव थोपटे जे चाळीस वर्षापासून पवार आणि थोपटे यांच्यातलं हाडवैर आहे, अशा आपल्या दुश्मनाकडे पवारसाहेब गेले आणि अक्षरशः लोटांगण घातलं. कारण काय झालं याविषयी थोपटे यांनी प्रतिक्रिया दिली नसताना शरद पवारांनी मात्र आजवरच्या चुका दुरुस्त करायला हव्यात इथपर्यंत शरणागती पत्करली. लक्षात घ्या, पवार सहसा आपली चूक मान्यसुद्धा करत नाहीत. असे पवार भोरला जाऊन अनंतराव थोपटे ज्यांचे चिरंजीव आता आमदार आहेत आणि दुसऱ्या पिढीतसुद्धा पवार थोपटे यांच्यातलं वैमनस्य जसंच्या तसं चालू आहे, अशा कालखंडामध्ये भोरला जाऊन पवारसाहेब चुका होत्या, चुका दुरुस्त करायला पाहिजे म्हणतात, तर आजवर गुगली टाकली म्हणणाऱ्यांच्या थोबाडीत पवार मारत असतात. मुद्दा असा आहे मित्रांनो, थोपट्यांकडे का जावं लागलं?
ज्या थोपट्यांना त्यांच्याच मतदारसंघात पराभूत करण्याला गुगली ठरवलं गेलं होतं, ती गुगली आता बुमरँग होऊन उलटी अंगावर आलेली आहे. तीच गोष्ट इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांची सांगता येईल, अनेकांची अनेकांची. पण पवार असं का करतायत? पवार उलटून वार करणारे अँग्री ओल्ड मॅन वगैरे चमचेगिरी जास्तपर्यंत झालेली आहे, अशा पवारांना दारोदारी जाऊन शरणगत का व्हावं लागतंय? आणि आपला बालेकिल्ला वाचवण्यासाठी, आपल्याच मुलीला चौथ्यांना आपल्या बालेकिल्ल्यातून निवडून आणण्यासाठी पवारांना इतकं शरणागत का व्हावं लागलं? तर जर नात्याचा विषय असेल तर शेवटी मुलीची बाजू आहे. आपण बघतो ना, आपण नात्या गोत्यामध्ये भावकीमध्ये बघतो की आमची मुलीची बाजू नाही, आमची मुलाची बाजू आहे म्हणून समोरचे जेव्हा रुबाब मारत असतात तेव्हा मुलीच्या बाजूचे लोक बिचारे शरणागत होत असतात, पडतं घेत असतात. पवारांची अवस्था आज वेगळी नाही, कारण मुलीची बाजू आहे, मुलीची बाजू आहे. ही गंमत म्हणून सांगितली तुम्हाला. पण व्यवहारात पण बघा, व्यवहारात पण बघा, कारण अजितदादांची सगळी तक्रार काय होती? अजितदादांनी बंड केलं, अजितदादांनी दगा दिला, अजितदादा हा नालायक माणूस, अजितदादांनी गद्दारी केली, हे सगळं बोलणं सोपं आहे. पण कधी यापैकी कोणीही अजितदादांचं दुखणं काय, अजितदादांची जखम कुठची आहे याचा कधी विचार केला? दोन जुलै दोन हजार तेवीसला काकांच्या काकांना झुगारून अजितदादा पवारां भाजपच्या गोटात गेले, महायुतीमध्ये गेले, बहुतांश नेते आणि आमदार घेऊन गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या भाषणात अजितदादांनी काय सांगितलं होतं आणि त्यानंतर दोन तीनदा त्याच गोष्टीचा अजितदादांनी सातत्याने पुनरुच्चार केला आहे की आम्ही कोणाच्या पोटी जन्माला आलो हा आमचा गुन्हा आहे का? आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो नाही, हा आमचा गुन्हा आहे का? इथे स्पष्ट होतं की पवारांनी आजपर्यंत अनेकांच्या कुरापती काढल्या, अनेकांची घरं फोडली, परिवार तोडले, पक्ष तोडले. पण आज तेच पवार आपलाच परिवार फोडायला कारण झाले आहेत. कारण आजपर्यंत जो परिवार होता त्यामध्ये आपण कुटुंब प्रमुख असल्याची भूमिका पवार सांगत होते, पण जेव्हा परिवाराच्याही खालच्या किंवा पुढच्या पातळीवर जायची वेळ आली तेव्हा सख्खा आणि चुलत यामध्ये खुद्द पवारांनी फरक केला.
अजितदादांचं जे दुखणं आहे की आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो नाही, हा आमचा गुन्हा आहे का? याचा अर्थ अजितदादा सांगतात की तुम्ही प्रत्येक वेळी चुलत चुलत्याचा मुळा काय तो पुतण्या म्हणून माझ्यावर अन्याय केलात आणि स्वतःच्या सख्ख्या मुलीसाठी पुतण्यावर अन्याय केलात, ही अजितदादांची दुखणारी बाजू आहे. अजित शरदचंद्र पवार असं माझं नाव असतं तर मी कधीच मुख्यमंत्री झालो असतो, हे अजितदादांना सांगायचे. अजितदादा बोलतायत ते शब्द बाजूला ठेवा आणि त्याचा काय तो फॉन्ट वगैरे बदलतात, तसं करून बघा, मग तुम्हाला कळेल. अजितदादा स्पष्ट भाषेत सांगतात की मी शरद पवारांच्या पोटी जन्माला आलो नाही, माझ्या नावामध्ये वडिलांच्या जागी शरदचंद्र हे नाव लागत नाही, म्हणूनच माझ्यावर अन्याय झालाय. आणि पर पक्ष फुटत असेल, पक्षामध्ये रणकंदन माजलं असेल तर ज्या वेळेला कसोटीची वेळ येते तेव्हा शरद पवार आपल्या लाडक्या एकुलत्या एक मुलीची बाजू घेतात आणि त्यासाठी पक्षाचा सुद्धा बळी देतात. सांगतायत काय लक्षात घ्या, मुलीच्या हट्टासाठी मुलीची बाजू घेतात आणि मुलीची बाजू आहे म्हणून वेळ आली तर कोणाच्याही पायाशी जाऊन बसतात. अनंतराव थोपटे असोत किंवा आणखीन कोणी असोत, विजयसिंह मोहिते, रामराव राज रा, रामराजे निंबाळकर, जे काय पवारांची धावपळ चालू आहे ती बघितली तर कशासाठी आहे? मुलीची बाजू आहे, मुलीची बाजू आहे. कुठपर्यंत येऊन पोचलं बघा. राष्ट्रीय राजकारण करायला निघालेले शरद पवार, मी फार चार वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी म्हटलं तुलना केली होती, शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात तुलना तरी होऊ शकते का? का होऊ शकत नाही? हे मी विस्तारपूर्वक यापूर्वी अनेकदा सांगितलेलं आहे. याचं कारण नाती गोती आणि सार्वजनिक जीवन, सार्वजनिक कर्तव्य आणि आप्तस्वकीय याच्यामध्ये फार मोठी एक भिंत नरेंद्र मोदींनी उभी करून ठेवलेली आहे. आणि ही आजची गोष्ट नाही आहे. दहा वर्षापूर्वी मी ब्लॉगवर लेख लिहिला होता, त्यामध्ये एका गुजराती छोट्या दैनिकाच्या संपादकाने लिहिलेला लेख जो होता, संपादकीय लेख, त्याचा आधार होता. या देशातला एक नगरसेवक, एक जिल्हा परिषदेचा सदस्य, आमदार, मंत्री, खासदार, मुख्यमंत्री असा निघणार नाही की ज्याने आपल्याला लोकांनी निवडून दिल्यानंतर आपल्या कुटुंबाचा नको तितका फायदा करून दिला. मोदी हे असं एक उदाहरण आहे आजच्या जगात. का मोदींवर लोक जीव टाकतात, का मोदींच्या शब्दावर विश्वास ठेवतात? कारण हा माणूस जेव्हा चौदा एकशे चाळीस कोटी लोक हा माझा परिवार म्हणतो, ती वस्तुस्थिती असते, कारण त्याचा रक्ताचा नात्याचा जो परिवार आहे त्याच्यासाठी आपल्या राजकीय यशाचा कुठलाही फायदा मोदींनी कोणालाही घेऊ दिलेला नाही. हा फरक आहे. सख्खे भाऊ, सख्खे भाचे पुतणे जे कोणी असतील त्यांना मोदींच्या पंतप्रधान असण्याचा काडीमात्र फायदा मिळाला नाही आणि मोदींनी तो घेऊ दिला नाही. हा फरक आहे. आणि उलटं शरद पवार आहे. बारामतीच्या जनतेने भरभरून शरद पवारांवर प्रेम केलं, शरद पवारांना यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवलं, त्याचा त्या जनतेला किती लाभ मिळाला. आणि या सगळ्या यशाच्या शिखर गाठण्यामध्ये ज्यांचा काडीमात्र योगदान नव्हतं अशा पवार कुटुंबियांना त्याचा किती फायदा मिळाला. किती करोडची संपत्ती सुप्रियाताईंची आहे, किती करोडच्या कंपन्या आणि मालमत्ता रोहित पवारांची आहे, पार्थ पवार, अजितदादा, सगळे नाते गोते पोते. अगदी अजितदादांचा सख्खा भाऊ धाकटा जो आज अजितदादांना शिव्या घालतो काकांची बाजू घेऊन, त्याचं सुद्धा असं इतकं प्रचंड बिझनेसमन होण्याचं कर्तृत्व हे शरद पवारांच्या यशाशी संबंधित आहे. बारामतीच्या सामान्य जनतेने पवारांना जे प्रेम दिलं त्याची वसुली पवार परिवार करत आला. आणि म्हणून मोदी आणि पवार यांची कुठेही तुलना होऊ <coughs> तुलना होऊ शकत नाही. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो. आणि म्हणून वयाच्या ह्या उताराला लागल्यानंतर अजित प शरद पवार यांच्यावर शेवटी वेळ कुठची आली, पवारा प परिवारापुरतं मर्यादित होण्याची वेळ आलेली आहे. आज सार्वजनिक जीवनामध्ये शरद पवारांचं स्थान काय? एका मुलीचा बाप. शरद पवारांचं आज सार्वजनिक जीवनातलं बारामती असो किंवा महाराष्ट्र किंवा देश, स्थान काय आहे? एका मुलीचा बाप. आपली मुलगी स्टेबल व्हावी, स्थिरस्थावर व्हावी, या पलीकडे पवारांचं राजकारणात दुसरं कुठलंही उद्दिष्ट राहिलं नाही. जवळजवळ तीन साडेतीन दशकं जो माणूस पंतप्रधान होण्यासाठी एक्क्याण्णव साली झेपावला तो तिथपर्यंत पोहोचू शकला नाही. आणि आज तीन दशकानंतर कुठे येऊन पोहोचलाय, तर आपल्या मुलीला राजकीय आयुष्यामध्ये कुठेतरी स्थिरस्थावर करून देण्यासाठी अख्खी धडपड चालू आहे.
मित्रांनो, हे माझं वाक्य नाही आहे. दोन वर्षापूर्वी म्हणजे अजूनही माझी फॅमिली दिल्लीत आहे, दिल्लीत वास्तव्य होतं, तेव्हा महाराष्ट्रातले एक दोन ज्येष्ठ पत्रकार, त्यापैकी एक माजी संपादक आहे, ते मला भेटायला दिल्लीला माझ्या घरी आले होते, दिल्लीच्या काय कामासाठी आले असताना. तेव्हा आमची जेव्हा चर्चा चालू होती तेव्हा या दोनही ज्येष्ठ पत्रकारांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं की पवारांसमोर आता काही कार्यक्रम उद्दिष्ट काही राहिलेलं नाही, फक्त मुलीला राजकीय आयुष्यामध्ये प्रस्थापित करणं, एस्टॅब्लिश करणं, स्टेबल करणं, या पलीकडे पवारांच्या डोळ्यासमोर कसलंही राजकीय उद्दिष्ट शिल्लक उरलेलं नाही. आणि सांगायला हरकत नाही की त्यापैकी एक हा शरद पवारांचा फार मोठा भाट आणि कौतुक करणारा माणूस आहे, पण त्यालाही कळलं, दोन वर्षापूर्वी कळलं की पवार आता आपल्या मुलीला प्रस्थापित करण्यापलीकडे कुठलंही उद्दिष्ट ठेवू शकत नाही आहेत. आणि त्याचे त्याने जे दोन वर्षापूर्वी सांगितलं ते मला तसंच्या तसं पटलं नव्हतं, आज पटते. कारण मी शरद शरद पवारांना एक कुरापतखोर मानत आलो. आयुष्यात काहीही पवारांनी केलं तर जे केलं त्यापेक्षा अधिक कुरापती केल्या, उचापती केल्या. पण आज त्या मित्राचं पत्र, ज्येष्ठ पत्रकार माझा जो मित्र किंवा परिचित, त्याने सांगितलं की पवारांच्या आयुष्यात आता दुसरं काही उद्दिष्ट नाही, शेवटची इच्छा असल्यासारखे पवार आपल्या मुलीला राजकीय उद्दिष्ट राजकीयदृष्ट्या प्रस्थापित करण्यासाठी धडपडत आहेत. मित्रांनो, कुठलाही मुलीचा बाप खाजगी आयुष्यात हेच करत असतो, हेच करत असतो खाजगी आयुष्यात. लग्न होऊन गेलेली मुलगी जी आहे तिला मुलं बाळं झाली, मुलं बाळं तिची मोठी झाली तरी बापासाठी ती मुलगी असते आणि ती आपल्या सासरी गुण्यागोविंदाने नांदावी, तिच्या आयुष्यात प्रस्थापित व्हावी. आपली मुलगी असली तरी पराया धन असल्यासारखी ती दुसऱ्या घरी असते, पण ती आपली ठेव आहे. ही जी बापाची भावना असते त्या भावनेतून शरद पवारांना बाहेर पडता आलेलं नाही. साठीच्या जवळ आलेली मुलगीसुद्धा राजकारणात अजून आपल्या खंबीर पायावर उभी राहू शकत नाही. ही बापाची केवढी मोठी वेदना असेल याची कल्पना करा. मग अनंतराव थोपटेंकडे गेले किंवा काय ते हर्षवर्धन पाटील असतील किंवा विजयसिंह मोहिते पाटील असतील, तिथपर्यंत शरद पवार गेले तर ते ज्यांना तुम्ही मुरब्बी जाणता नेता म्हणता ते नव्हते, हा मुलीचा बाप होता.
मुलीचा बाप होता आणि मुलीची बाजू असते, त्यांना कायम पडतं घ्यायला लागतं. आम्ही आत्ताच्या काळात नाही, पण पूर्वीच्या काळात आमच्या आईच्या वगैरेकडून ऐकलेल्या गोष्टी अशा होत्या की अक्षरशः मुलाकडचे लोक लग्नाला आल्यानंतर त्या मुलीच्या कुटुंबाला त्रास दिल्यासारखं वागायचे, नको नको त्या मागण्या करायचे, अडवणूक करायचे. आणि त्यामुळे मुलगी सासरी गेल्यानंतर कायम माहेरच्या लोकांना, मुलीच्या आईबापांना धाकधूक असायची की आपली मुलगी तिथे सुखरूप आहे की नाही, चांगली वागते की नाही, किंवा चांगलं तिला वागवतात की नाही. शरद पवारांवर अख्खं आयुष्य राजकारणात सहा दशकं घालवल्यानंतर एका मुलीचा बाप होण्यापर्यंत किती लज्जास्पद अवस्था आली आहे बघा, लज्जास्पद अवस्था आली. आणि अर्थातच मी म्हणेन की सुप्रियाताईंच्या हट्टापायी ती अवस्था आली असेल तर मुलीने बापाचे पांग फेडले म्हणायला लागतील. आजपर्यंत मुंडेंचं घर फोडलं, ह्याचं घर फोडलं, क्षीरसागराचं घर, घर फोडलं, तिथे दुभंग निर्माण केले, भावाभावात पित्या मुलामध्ये भांडणं निर्माण केली. हे जे करत गेले पवार, त्याची किंमत आज बारामतीतच आपल्या घरात चुकवायची वेळ शरद पवारांवर आलेली आहे. याचा आनंद नाही होत मित्रांनो, ही आनंद साजरा करण्यासारखी गोष्ट नाही आहे. पण मुद्दा असा आहे मित्रांनो, मुद्दा असा आहे की जर वेळच्या वेळी आपल्या मुलीला राजकारणात माणसं जोडायची असतात हे पवार साहेबांनी शिकवलं असतं तर ती कधीच प्रस्थापित होऊन गेली असती. आज तुमचाच पुतण्या तुमच्याकडून तुमचा पक्ष उचलून घेऊन जातो, त्याच्याबरोबर हे सगळे तुमचे सहकारी जुने नवे जातात, आमदार जातात, खासदार जातात. तर ते पवारांनी समजून घेतलं पाहिजे की पुतण्याला आपण शिकवलं नाही, पण किती फटकळ तोंडाचा म्हणून ओळख असली तरी अजितदादाने माणसं जोडली आणि इतकी घट्ट जोडली की ज्या वेळेला त्या सगळ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांसमोर, आमदारांसमोर अशी परिस्थिती आली की कोणाची बाजू घ्यायची, तर ते अजितदादांची बाजू घे घेऊन उभे राहिले. कारण त्यांनाही वाटलं की पवारसाहेब कितीही मोठे असतील, गुरु असतील, बाप असतील, पण ते मुलीचे बाप अधिक आहेत, आपले मानलेले बाप आहेत. त्यामुळे वेळ आली तर मुलीसाठी आपलाही बळी देतील आणि मुलीचे लाड पुरवतील अशी जेव्हा भीती वाटली तेव्हाच हे सगळे लोक पवारांकडे पाठ फिरवून अजितदादांबरोबर निघून गेले.
जेव्हा हे कधी कळेल तेव्हा खूप वेळ झालेली असणार, कारण ऑलरेडी वेळ झालेली आहे. आपला बारामतीचाच किल्ला आपल्या मुलीच्या अट्टाहास आणि हटवादीपणा आणि पोरखेळामुळे गमावण्याची पाळी शरद पवारांवर आलेली आहे. निवडणूक हरतील सुप्रियाताई, पण बारामतीत सुप्रियाताईंचा पराभव म्हणजे शरद पवारांचं नाक कापलं जात असतं. हे विसरता कामा नये मित्र, विसरता कामा नये. पण काय करेल, मुलीचा बाप आहे, मुलीच्या बापाला शरणागत व्हावं लागतं. आणि जर अवखळ अल्लड मुलगी राहत असेल वयाची पन्नाशी ओलांडल्यानंतर, ज्या प्रकारे सुप्रियाताई आजसुद्धा बोलतात, प्रतिक्रिया देतात, वक्तव्य करतात, ते बघितलं तर ही मुलगी पन्नास वर्षाच्या पुढे गेली आहे की आजही अल्लड आणि अवखळ आणि हेकेखोर आहे याचाच अंदाज येत नाही. त्याची किंमत मुलीच्या बापाला जास्त मोजावी लागते. आणि म्हणून तीस चाळीस वर्षाच्या भांडणं आणि वैरभावांना गुंडाळून झालेल्या चुका शरद पवारांना कबूल करायची वेळ आली, जे ते कधीच कबूल करत नाहीत. चुका करतात त्याला गुगली ठरवणं ही शरद पवारांची खासियत होती, पण जुन्या चुका सुधाराव्या लागतील असं जेव्हा शरद पवार म्हणतात तेव्हा मुलीने बापाला नाक खाली घालायची वेळ आणली असंच म्हणावं लागतं. काय करणार, मुलीची बाजू आहे, शरणागत व्हावं लागतं, पडतं घ्यावं लागतं. नमस्कार.